नमस्कार, आज आपण झणझणीत मिरचीचा गावरान पद्धतीने thecha कसा तयार करायचा ते बघणार आहोत. भाजीला काही सुचत नसेल, भाजी काय बनवायची समजत नसेल तर तुम्ही हा thecha बनवून ठेवा. या ठेच्यासोबत भाकरी, पोळी, पराठा, साध्या खिचडीसोबत सुद्धा हा thecha तुम्ही खाऊ शकता. thecha तयार करण्यासाठी इथे मी या अशा जाड मिरच्या घेतलेल्या आहे आणि या मध्यम तिखट आहे, खूप जास्त तिखट नाही. जर तुम्हाला जास्त तिखट चवीचा thecha हवा असेल तर तुम्ही यामध्ये बारीक जी जास्त चवीची तिखट मिरची असते ती सुद्धा यामध्ये घेऊ शकता. आता ही मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. मिरची भाजत असताना सुरुवातीलाच मी या मिरचीचे तुकडे केलेले नाही, आधी ही अख्खी मिरची अशी भाजून घ्यायची. त्यानंतर मिरची थोडी अर्धवट भाजून झाली की मी आता याचेच असे तव्यावरच असे तुकडे करून घेते आहे. सुरुवातीला तुकडे करून घेतले तर बऱ्याच वेळा यामधल्या ज्या बिया आहेत त्या बाहेर येतात आणि त्या भाजत असताना खूप जास्त असा ठसका होतो, म्हणून सुरुवातीलाच मिरची इथे मी तुकडे करून घेतलेली नाही. मिरची व्यवस्थित भाजून झाली, आता यावर थोडंसं तेल घालायचं आणि तेलावर ही मिरची छान अशी परतून घ्यायची. मिरचीमधला पूर्ण कच्चापणा निघाला म्हणजे thecha अजिबात तिखट होत नाही, छान चविष्ट लागतो. आता मिरची भाजून झाली, सोबतच इथे आपल्याला शेंगदाणे लागणार आहे, तर एक मोठा चमचा भरून साधारण मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. जर तुम्ही इथे हिरवी मिरची बारीक मिक्स केलेली असेल, खूप जास्त तिखट अशी मिरची वापरली असेल तर तुम्ही ते शेंगदाणे थोडे जास्त वापरू शकता किंवा आपल्या चवीप्रमाणे शेंगदाणे कमी अधिक करू शकता. फक्त मिरचीचा सुद्धा शेंगदाणे न वापरताना हा thecha होऊ शकतो, त्यासाठी शेंगदाणे तुम्ही स्किप करू शकता. अगदी मंद आचेवर शेंगदाणे छान असे खमंग खरपूस मी भाजून घेतले आणि आता हे भाजलेले शेंगदाणे सुद्धा या मिरच्यांसोबत इथे या प्लेटमध्ये मी काढून घेते. शेंगदाणे मिरच्या भाजून झालेल्या आहे आणि आता हा thecha आपल्याला ठेचायचा आहे, त्यासाठी इथे मी बडगी घेतलेली आहे. आता या बडगीमध्ये भाजून झालेले शेंगदाणे आणि या हिरव्या मिरच्या मी काढून घेते. आता यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, तर इथे मी 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेतल्या. सोबतच मीठ घालायचं आहे, आपल्या चवीप्रमाणे मी इथे मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर भरपूर बारीक चिरून घेतलेली हिरवी कोथिंबीर घ्या, कोथिंबीरीमुळे या ठेच्याला छान अशी चव येते. आणि आता हा thecha आपल्याला ठेचून घ्यायचा आहे, तर असा मस्त असा बडगीमध्ये मी हा thecha ठेचून घेते आहे. मिक्सरमध्ये करायचा नाही, कारण मिक्सरमध्ये केला तर याला थोडंसं पाणी सुटतं आणि हा thecha खूप जास्त असा चिकट होतो, चविष्ट लागत नाही. आता व्यवस्थित असा हा लगेच मिरच्या भाजून झाल्या की गरम गरम thecha ठेचायला घ्यायचा, म्हणजे अगदी सहज हा thecha व्यवस्थित ठेचला जातो. आणि जसा तुम्हाला हवा तसा thecha ठेचून घेऊ शकता, थोडा जाड किंवा बारीक. आमच्याकडे बारीक ठेचलेला आवडतो म्हणून मी ते छान असा बारीक ठेचून घेतलेला आहे.
आता जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोड्याशा तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता घेऊन या ठेच्याला फोडणीसुद्धा देऊ शकता किंवा फक्त असाच हा thecha वरून कच्चं तेल घेऊनसुद्धा हा thecha तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत सर्व करू शकता, खिचडीसोबतसुद्धा तोंडी लावायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हा thecha जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय बाय.